शहरातील घोडेकर मळा येथील रहिवासी आणि दिल्ली येथे CRPFमध्ये कार्यरत असलेले जवान संदीप घोडेकर यांच्यावर काल सकाळी 11 वाजेच्या सुमारास प्रवरातीरी शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी CRPF जवानांच्या बटालियनने आणि संगमनेर शहर पोलिसांनी हवेत फैरी झाडून जवान संदीप घोडेकर यांना अखेरची मानवंदना दिली. दिल्ली येथे CRPFमध्ये कार्यरत असलेले जवान संदीप घोडेकर यांचे मंगळवारी पहाटे कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने शहीद झाले होते. त्यांचे पार्थिव दिल्ली येथून पुणे येथे विमानाने आणण्यात आले. घोडेकर मळ्यातील निवासस्थानातून शहरातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी हजारोचा समुदाय उपस्थित होता. प्रवरातीरी त्यांच्यावर शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात भाऊ, आई, पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. यावेळी तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख, पालिका मुख्याधिकारी रामदास कोकरे, इंद्रजित थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, डॉक्टर मैथिली तांबे, नीलम खताळ, ज्ञानेश्वर करपे, श्याम करपे, गोपाल पडतानी, नरेश माळवे, सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील तसेच सर्व पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.